लाडकी बहीण योजना आणि तुम्हाला माहिती आहे की बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अजून पण जून आणि जुलै या दोन महिन्याचे पैसे आलेले नाहीत, म्हणजे बारावा आणि तेरावा हप्ता. आणि हा हप्ता खास करून ज्या रेशन कार्डवर दोनपेक्षा अधिक लाभार्थी आहेत किंवा ज्या रेशन कार्डवर दोन विवाहित आहेत किंवा ज्या रेशन कार्डवर दोन बहिणी आहेत किंवा ज्या रेशन कार्डवर एक विवाहित आणि एक विधवा आहे, अशा प्रकारच्या लाभार्थ्यांचे खास करून जून आणि जुलैचे हप्ते जे आहेत तर ते तात्पुरत्या स्वरूपाचे थांबवण्यात आलेले आहेत. याच संदर्भात आपल्याला अत्यंत महत्त्वाची या व्हिडिओच्या माध्यमातून मी अपडेट ही सांगू इच्छितो की सध्या बघा सुप्रियाताई सुळे यांनी पण ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी देखील एक मुद्दा सरकारच्या पुढे मांडला आहे आणि सरकारला मागणी पण केली आहे. आणि ती अत्यंत महत्त्वाची मागणी अशी आहे की त्यांनी सांगितलं की बघा हे जे काही नियम बदलत आहेत सध्या, तर याच्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की दोन विवाहित असेल तर तिथे मिळत नाही, परंतु एक विवाहित आणि एक अविवाहित असेल तिथे मिळतो. तर अशा प्रकारचा भेदभाव हा केला जात आहे. त्यामुळे या सहा नंबरचा जो मुद्दा होता मी तुम्हाला काल पण सांगितलं होतं, यावर प्रचंड वेगवेगळ्या माध्यमांमध्ये टीका होत आहे. तर आत्ता सध्या सुप्रियाताई सुळे यांनी एक ट्विट केलं आहे आणि त्याच्यामध्ये सांगितलं की त्यांनी सरसकट पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा. आता बघा त्यांनी असं पण नाही सांगितलं की सर्वांनाच द्या, त्या त्यांचं म्हणणं आहे की पात्र पात्र जर लाभार्थी असेल तर त्या पात्र लाभार्थीला लाभ द्यायला पाहिजे. त्या संदर्भात त्यांनी ट्विट पण केलेलं आहे, ते ट्विट पण तुम्हाला दाखवतोय. खास करून लक्षात ठेवा, नक्कीच माझ्या मते जे आहे येणाऱ्या वेळेमध्ये हा निर्णय बदलणारच असं मला वाटतं आहे, पण बघूयात येणारा वेळ काळ बरेच सर्व काही गोष्टी आपल्याला क्लिअर करेल. बघा सुप्रियाताई सुळे यांनी ट्विट केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की लाडकी बहीण योजनेच्या संदर्भात संपूर्ण जे काही ट्विटमध्ये, परंतु आपल्या महत्त्वाचं कामाची गोष्ट काय बघा त्यांनी इथं लिहिलेली आहे स्पष्ट, बघा तुम्ही पाहू शकता. हे बघा आता शासनाने जे आहे बघा की भांडण सोडवण्याचा पुढाकार घ्यावा आणि सरसकट पात्र महिलांना योजनेचा लाभ द्यावा. खरं तर सर्वांना विनंती आहे, वादविवाद करायची काही आवश्यकता नाही, पण याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बघा आपण त्या प्रकारची मागणी मांडत आहोत, त्यामुळे काही चिंता करायची नाही आहे. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, नक्कीच यावर शासन जे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच एक सकारात्मक भूमिका घेईन असं मला तरी वाटतं आहे, कारण की त्यांनी पण सांगितलं सरसकट पात्र महिलांना द्या. आता सरसकट जरी नाही दिला तर किमान दोन महिलांना तर द्यायला पाहिजे, मग ती महिला अविवाहित असो किंवा विवाहित असो, मग ती महिला विधवा असो किंवा मग ती एखादी बहीण असो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे एका रेशन कार्डवर एका रेशन कार्डवर दोन पात्र लाभार्थ्यांना किमान लाभ देण्यात यावा, या प्रकारची मागणी तरी आपल्या माध्यमातून जी आहे आपण सरकारपुढे मांडत आहोत. परंतु एक गोष्ट इथे लक्षात घेण्यासारखी आहे की गोष्टींना प्रतिसाद चांगल्या पद्धतीने मिळत आहे आणि ही खूप चांगली बाब आहे. त्यामुळे माझ्या मते ज्यांना जून आणि जुलैचा हप्ता आला नाही तर अशा बऱ्याचशा लाभार्थ्यांचा लाभ जो आहे ह्या सहा नंबरचा जो काही मुद्दा आहे जो परिपत्रकामध्ये आहे तो जर बदलला शासनाने आणि एका कुटुंबातील दोन पात्र लाभार्थ्यांना सरसकट लाभ दिला, म्हणजे सरसकट म्हणजे पात्र लाभार्थ्यांना जर का लाभ दिला, मग ते विवाहित असो किंवा अविवाहित असो, तर यामुळे प्रचंड लाडक्या बहिणींच्या जे काही त्यांना जे काही रक्षाबंधनाची जी गिफ्ट देत आहे सरकार किंवा जे एक बहीण म्हणून जे गिफ्ट देत आहे किंवा जे त्यांचा हप्ता चालू केलेला आहे तर तो बंद होणार नाही आणि त्या प्रकारचं सकारात्मक पाऊल येणाऱ्या वेळेमध्ये सरकार नक्कीच घेईल अशी तरी आपण तुर्तास जे आहे या व्हिडिओच्या शेवटी जे आहे इच्छा व्यक्त करू शकतो किंवा तशी आशा आपण बाळगू शकतो. पण अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे सरसकट पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा अशा प्रकारचं स्पष्ट त्यांनी ट्विटच्या माध्यमातून सुप्रियाताई सुळे यांनी मागणी केलेली आहे आणि ती बाब चांगली आहे. येणाऱ्या वेळामध्ये पाहूयात आपण खरंच या बाबतीत याबाबतची जी काही मागणी आहे किंवा याबाबतचे जो काही आवाज वेगवेगळ्या माध्यमातून सरकारच्या पुढे येत आहे की एका रेशन कार्डवर दोन पात्र सरसकट लाभार्थ्यांना दोन पात्र लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा, या बाबतीचा सरकार येणाऱ्या वेळेमध्ये नक्कीच विचार करेल का किंवा केला तर त्याचं जे जून जुलैचे हप्ते पुढे मिळतील का या गोष्टी आपल्याला पाहण्यासारख्याच राहतील. परंतु नक्कीच सकारात्मक पाऊल येणाऱ्या वेळेमध्ये काहीतरी पडलेलं दिसेल, यामध्ये पण काही शंका नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. चांगली गोष्ट आहे जर जून जुलैचे हप्ते आले आणि एका कुटुंबात एका रेशन कार्डवर दोन लाभार्थ्यांना जर लाभ मिळाला, मग विवाहित असो किंवा नसो, तर खूप चांगलं होईल आणि त्या निर्णयाचं आपण स्वागतच करू. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.